हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, काय तुमच्या पूनमताईने सकाळी एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही टाकला. हो का, सकाळी साड्या काढून कशा फेकल्या त्या नेसायला, आणि घड्या सुद्धा केल्या नाही, तर घड्या करायला होती ना आता साड्यांचे. हो का,
मला तर नाही येत नाही.
ही राहून दे मलाच.
तिला साडी पाहिजे तो का ती जम्परन साडी. अ राहू दे, तुलाच राहू दे, आईचं सगळं लेकीनलाच असतं या.
हे गुलाब कुणी लावलेलं?
कशी दिसत होती सकाळी शिवण्या? ही निसती ही निसती ट्राय करून बघणार, पण नेसणार नाही काय नाही.
गुलाब
हिचा पॅटर्न जरा वेगळा आहे भावा बहिणीला. आणा घ्या की कपडे.
मला मम्मी हो हीच नेसून
अय
ये
जायचं होती, पण जाऊ दे म्हणलं आता ह्याला टिपा मार.
नाही, ती छान दिसत होती उलट, चुपून चापून बसत होती.
त्याला काय उलटा पिको बस फॉल बसवलाय का?
उलटा कसा काय बसवला
हम्म, उलटाच बसवलाय.
तू? काय येड्यात जमा करते काय मला? मिशनेवाली मी आहे.
अगं ही उलटा बसवत्यात, ही सरळ बाजू आहे, ती उलटी बाजू आहे.
माहिती मला.
मग उलटा कसं काय?
हो, खालून खालून बसवलाय.
मग काय वरून बसायचं तो?
मग वरून बसवायचं.
असं होय.
तुझी बुद्धी कुठं घास खायला जाते का काय? हाय का? ती म्हणते वरच्या साईडला नेसायच्या साईडला फॉल बसवायचा, खालच्या साईडला कशाला बसवलाय म्हणते.
खाली बघून असतो.
ए बाया गप गे, आम्हाला नाही तुला ब हे करायचंय.
ती साडीची किनार दुमडावे नाही म्हणून, हाय का नाही ग?
हम्म.
होय मम्मी, ह्यो तू ब्लाऊज रातभर जागून शिवलाय.
हा इकडे ये इकडं, तिथून काय दिसना ना इसना
ते आपू दिदीला शिवलाय काय?
नाही. माझा हाय टिपा मारून दिला तिला, बसला चांगला. हो का कसा शिवलाय डिझाईन बाज हाय का भावा बहिणींना, पण तिला चांगला आला, टिपा मारून दिला ना.
अशाच मारून देत.
लागली एक तर ने तिला घड्या करायला लावल्या, ती नेसायला खराबच करायला लागली साड्या.
खराब कुठं केली ग काही?
हिथं ए ती कपडे टाक सगळी हिथं, आणि सगळ्या कपड्याच्या घड्या कर, धुया धुयाची साईडला ठेवा. आणि कपडे नेसून इकडं आणून ठेवलेली कोंबून,
ही धुवायला ठेवू काय साडी?
मग काय ठेवते का तशीच?
तूच धुवून टाकायची.
हा मी धुवून टाकते ना.
घे सगळे कपडे, ती सगळ्या कपड्याच्या घड्या करून नीट नाटक ठेव. ए पिया घाल स घडी त्या साडीची,
हम्म, चालते ना.
नको डोकं खाऊ,
सगळी चुरगाळे साडी ही आता.
ती धुयाला ठेव.
घडी घालून ठेवते ना धुवायला.
कशा दिसत होत्या बहिणी बहिणी साडी नेसल्या होत्या, छान दिसत होत्या का?
बया पदूर.
आहे का? वाव, किती छान दिसती साडी, हिरोनी दिसती म्हणते, हिरोनी खरंच हिरोनी दिसती.
कुठे ग साडी कळना. ए
ती साडी नेसल्यावर तर तू माझ्यापेक्षा बी डबल दिसशील.
ही साडी होय.
हो, फुगार हाया.
मी नेसलेली ना एकदा ती साडी.
तो कशी कपडे फेकल्यात बघा, कशी आहेत कपडे बघा, इकडे बी कशी कपडे बघा.
मा मागच्या दिंडीला हीच नेसलेली मम्मी मी ही साडी.
कोणची? हा. ती धुयाला ठेवा.
कोणची?
ती काय ती तुझ्या हातातली साडी शिवण्याची, शिवण्याची नेसलेली साडी ठेवली नाही शिवण्याने धुयाला. फोटो काढायचं होतं अगं तुझं सकाळी, पण तू साडी नेसली ना गेली गडबडी गडबडीत, नाही तर फोटो काढायचं होतं.
अवघड दिंडी निघालेली लाईन्या खेळत्या.
his his तुझं तुझं काढलं तर या हिज शिवण्याचं राहिलं ना, आपलं अपूर्वाचं राहिलं ना.
त्याच मंदिरात नेलतं काय त्या ते विठ्ठल.
कोणत्या कोणत्या
पिया राहून दे. काय बाबा पियाचं तर अवघड आहे.
गावातल्या का?
हम्म.
हा.
आम्हाला लय लांब नेलतं बाई.
साऱ्या कपाटातल्या साड्या उचकाटून सचकाटून टाकल्या त्या पुरींनी.
बघा डिझाईन एक नंबर आहे.
आणि जसं आपण अ, भारत का म्हणतात जनगणना काय काय त्याला संविधानाला फिरतो का फेऱ्या मारतो का, आणि तसंच फेऱ्या मारल्या.
मग नेसल्या एक नंबर दिसत. त्याच्यावलाच आहे तसला फुग्याचा बाहुबली.
बघा आता मम्मी
मी नेसन एखाद्या दिवशी माझा बी फोटो काढ.
हा,
फ्रॉक वर घागरा
तू नेसायची लग्नात नेसशील तुझ्या तवर तर नाही नेसायची.
उद्याच नेसन काय बघती माझं. ती म्हणाला
उद्या एकादशी ठीक आहे ना?
तो
उद्या आषाढी एकादश भावा बहिणीनो, तर मी आज सगळ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देते बर का.
तिला तर वडण्याशिवाय मम्मी साड्या नेसायच भेटत नाही.
बघा
नुसते वडण्या घेती त्या
मी तर ना बारकी होती ना ती.
आणि त्योक त्योक ती बी गुलाबी साडी कशी फेकली तिथं, ती साडी आण
ओई, ही साडी मला शिवणी नेसवायची होती, पण काय मी लवकर गेले, लई आवडली मला.
नेसताच येत नव्हती
इकडं इकडं टाक.
ही माझी चॉईस आहे का नाही मम्मी?
हा हा
ही माझी चॉईस आहे. मीच तुला म्हणलेलं घे म्हणून, मला लई आवडलेली. ही ना अजून कोणती तरी घेतलेली नाही.
हम्म. बघा कशा उचकाटून चा टाकल्या त्या साड्या.
मला नेसायची होती पण पुरतच नव्हती मला ही.
पुरत नव्हती काय, अर्धी आहे
आणि मला मोठी होती,
आ नाही बारकी.
<laughs> अर्धी होती. बारकी कशी आहे, चांगली मोठी आहे.
मला मोठी मला मोठी वाटत होती.
पुरत नव्हती मला. ही साडी एक लय भारी नेसावली असती शिवणीला मी. तिला आहे ना ही लय मोठी होईन साडी, पण मी डोक्या डोक्याने नेसावली असती.
सगळं.
तिला तिला माग अशी साडी नेसावलेली मी माग मोठी, पण कशी चापून चुपून आलते हाय का नाही?
हम्म.
वाटत होतं का फुगल्या तो.
कशी बघ. तुला का ग इतका राग येतो माझा?
मला नाही राग येत, पण तुला आगाव हे करते.
येतो बहिणी बहिणींचा एकेमेकीला राग येतो.
मला म्हणतीय तुला तर काय येडी कळतच नाही तुला काय साड्यातलं, पागल आहे म्हणते तू.
हो, इतक्या वर वर गेले वय मी.
मग मला काय म्हण
काय म्हणले?
म्हणलं तू तर कधी नेसतच नाही या साड्या, इतक्या भारी भारी साड्या आहेत.
ही तर साडी कधी नेसलीच नाही तू, शिवणीच्या बड्डेला नेसलेली.
आता मम्मी कुठं जाती हिंडायला?
अगं काय आता उद्या नेस ना ही साडी.
बघा आता पुरी म्हणते त्या उंद्याच्याला नेस, उंद्याच्याला ही आहे ना आषाढी एकादस. कुठं जायचं म्हणलं तर नेसतय माणूस.
नाही, माझ्या बर्थडेला नेस.
हा
माझ्या बर्थडेला.
तुझ्या बड्डेला महागच तवा नेसलेली ही, तवाच नेसलेली फक्त शिवणीच्या बड्डेला, परत नेसलीच नाही. तिला तिला डोकून पण बघितलं नाही परत. होय मम्मी, एक साडी नेसल्यावर परत ती साडी नेसूच वाटत नाही.
हम्म हम्म
हाय का नाही?
ह्या बरं घालती मग.
ह्या रोजच्या वापरायच्या आहेत.
हा, आपण काय वापरायचे कपडे रोज नवीन नवीन घालतो काय?
टोक टोक खालून तर कसं आहे तो
कसं आहे?
दुमत तिमतच. साड्या सगळ्या तुम्ही उचकाटून काढल्या, घड्या करून ठेवता आल्या नाहीत काय तुम्हाला? होय
मला ठेवल्या की
त्या तशाच करतात.
आता मी नसते सांगितल्या तर त्या कवर बी तशाच पडल्या असत्या बाहेर.
ठेवले असते ठेवले असते मी.
हा हा ठेवले असते ठेवले असते.
एक पोरगी होती.
ए तुला ती बंद कर, लुगडं नेसायचं, चल कपड्यांच्या घड्या करायला.
मला पण लय लुगडं नेसायचा नाद होता, पण लय जड होत, लय जड.
चांगली दिसते ती लाल नेसाय पाहिजे होती तरी तू खड्याची डायमंडची,
कोणची डायमंड?
डायमंडची लाल घेती.
कोणची डायमंड
पण आता तुला काष्टा नेसायची होती ना साडी.
नेसलेली ना साधी पण पुरीने.
दिवाळीला आपण सगळ्या साड्या नेसू. होय शिवनी मी तू चौघी मायाली की.
साड्या.
हा घालतात की पुरी
हा साड्या नाही दिवाळीला नाही, पंचमीला.
हा पंचमी.
पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, पंचमीच्या सणाचा ग गाठून मोका, आंबा येडू दोघी बहिणी खेळती झोका.
मला झोका बांधशील ना?
हा बर बर बर. कुठं बांधायचा?
इथं.
डोक्यावर.
हा इथं कपाटाला बिंडकुळीवाणी, त्या बिंडकुळीने याला तर झोका बांधलेला तसा.
इथं. नाही ग. नाही ग, ही कड्याला, त्या कड्याला वरच्या
अख्या होय.
तर भावा बहिणींनो, ह्या का मी मेहंदी काढली या. ही बघा मेहंदी काढली मी आता, कशी काढली सांगा.
शिवणीच्या गॅदरिंगला मी घरीच असन. रात रातच्याला असन ना शिवणीची गॅदरिंग.
तर चला आता हो का कपड्यांच्या घड्या घेते पुरण कुंड घालून.
लय भारी.
हो का किती मोठा ढिगुरा पडलाय कपड्यांचा घड्या करायचा,
तुझी काय सकाळची असते
आमची गॅदरिंगच नसती.
साड्या ही तशाच.
काय गॅदरिंग नसते.
तर चला अं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना
टाटा.
Bye.
Bye bye,
मधीच येते.
Good bye.
Bye.
तिचं सकाळी पहाटे उठली होती म्हणून आहे ना झोप किती घेतली इचरा किती हा.
मी पण.
आणि त्याच्यात वातावरण बिघडल्यामुळं माझं तर लय पाय दुखत होतं, त्याच्यामुळं वातावरण बिघडलेलं आहे, पायच दुखत्यात गुडघ्यापासून पायच सांद.
अगं रोज मम्मी रोज लवकर उठते ना मी, त्याच्यामुळे माझी झोपच होत नाही. आणि अं, झोप नाही झाल्यावर माझं लय डोकं ठाण ठाण करतं. आणि आज तर लय लवकर उठलेले म्हणून मा मला लय झोप आलती म्हणून मी झोपले, नाही तर झोपलेच नसते मी.
हा बघा. तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. हो का चला आता कपड्यांच्या घड्या करू लागते पुरींला.
हो, मी पण नाही साडी.
बघा नेसली, बघा साडी शिवण्या कशी नेसली,
मी शिवणीला आहे ना अशी वडण्या वडण्या गोळा करायची आणि काष्टा साडी नेसायची.
नक्कीच सांगा शिवण्या कशी दिसते साडीवर. नाही घागरं घ्यायचं दिवाळीला, घागर नहीं मिलेगा ऐसा घागरा टुन टुडुडुन टुडुन टुडुन टुन टुन टुडुडुन.
तुला पण तुला पण तुला पण
मला नको, मला कशाला माझी पोत काय घागरेवाणी डेरी दिसायची घागऱ्यात.
तुझ्या आणि बाया पण घ्यायचं.
चला बाय बाय सगळ्यांना.